राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 5, 7 आणि 19 येथे पोलीस शिपाई भरती 19 जून ते 4 जुलैपर्यंत सुरू झाली असून भरतीसाठी येणाऱ्या उमेदवारांसाठी राहण्याची आणि दुर्दैवाने कोणतीही घटना घडली तर औषधोपचार आणि दवाखान्याची व्यवस्था करण्यात आली आहे. यावेळेस संपूर्ण भरती प्रक्रिया ही तंत्रज्ञानाच्या सहाय्याने करण्यात आली असून मानवी हस्तक्षेप कमी करण्यात आलेला आहे. ग्रुप नंबर 5 मध्ये 230 पद असून त्यासाठी 14,730 उमेदवारांनी अर्ज केला आहे. तर ग्रुप नंबर 7 साठी 224 पद असून त्यासाठी 14,300 उमेदवारांनी अर्ज भरला आहे आणि ग्रुप नंबर 19 मध्ये 83 पदासाठी 2898 उमेदवारी अर्ज आले आहेत.
गट क्रमांक 5, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 19 या दोन राज्य राखीव पोलीस दलाच्या पोलीस भरती चाचणी 19 जून ते 4 जुलैपर्यंत होणार आहे. 19, 21, 19 ते 21पर्यंत राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 19 कुसडगाव यांची या ठिकाणी भरती होणार आहे आणि या भरतीमध्ये राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 19चे एकूण 83 पदं उमेदवार ह्या ठिकाणी सिलेक्ट होणार आहेत. त्याकरता 2898 उमेदवारांचे अर्ज आलेले आहेत आणि त्यांची मैदानी चाचणी घेणार आहेत. त्याचप्रमाणे गट क्रमांक 5चे एकूण 230 उमेदवार या ठिकाणी पात्र होणार आहेत. त्याच्याकरता 14,730 अर्ज आलेले आहेत. या मैदानी चाचणीमध्ये सर्वप्रथम उमेदवारांना गैरसोय होऊ नये म्हणून त्यांची राहण्याची सुविधा केलेली आहे. त्यांना प्रात्यविधीसाठी आवश्यक ते टॉयलेट बाथरूम पुरवण्यात आलेले आहेत, राहण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याच्यानंतर त्यांची गेटमधून आत आल्याच्या नंतर त्यांची सर्वप्रथम हजेरी रजिस्टरला नोंद करणार आहेत आणि त्याच्यानंतर त्यांची छाती घेणार आहेत, उंची मापन करणार आहेत आणि उंची मापन छाती मापन झाल्याच्या नंतर आम्ही कागदपत्र पडताळणी करणार आहोत. हे झाल्याच्या नंतर त्याची बायोमॅट्रिक करून त्याला आम्ही चेस्ट नंबर देणार आहे. चेस्ट नंबर दिल्याच्या नंतर मैदानी चाचणीकरता एक 20ची डिटेल तयार करून त्यांना आमच्या गटातील उमेदवार अंमलदार त्यांना त्याच्या मैदानी चाचणीकरता घेऊन जाणार आहेत. त्याच्या अगोदर RFIDचा बीप नंबर देणार आहेत, जेणेकरून जे चाचण्या होणार आहेत यंत्रणेचा नंबर देणार आहेत आणि त्यांची चाचणी घेणार आहेत. या मैदानी चाचणीमध्ये आम्ही 100 गुणाची मैदानी चाचणी घेत आहोत. त्याच्यामध्ये 100 मीटर रनिंग 25 गुणासाठी आहे, 5 किलोमीटर रनिंग 50 गुणासाठी आहे आणि गोळाफेक 25 गुणासाठी, अशी 100 गुणाची चाचणी होणार आहे. या चाचणीमध्ये प्रत्यक्ष आम्ही सर्व जवानांना रिहर्सल घेतलेली आहे आणि ब्रीफ केलेलं आहे की उमेदवारांची गैरसोय न होता त्यांना आनंदाने त्यांची शारीरिक चाचणी देण्यासाठी मदत करायची आहे आणि मार्गदर्शन करायचे आहे. परंतु या संपूर्ण चाचणीमध्ये जर कोणी अनुचित प्रकार करेल किंवा अन्य काही पैशाचा आमिष दाखवून मी भरती करतो म्हणून अशा वलगाव करेल तर त्याच्यावर कडक शासन करण्याचे भरती अध्यक्ष समादेशक श्री गणेश बिरादार साहेबांनी नियोजन केलेलं आहे. अशाप्रमाणे पूर्ण भरतीमध्ये योग्य संयोजन देऊन उमेदवारांकडून चांगली चाचणी घेऊन त्यांना चांगलं प्रशासन देऊन आम्ही भरती घेणार आहोत. Thank you.
F गट क्रमांक 5 दौंड या ठिकाणी उद्या दिनांक 19 जूनपासून 4 जुलैपर्यंत चालणाऱ्या पोलीस भरती प्रक्रियेमध्ये सुरुवातीला 3 दिवस गट क्रमांक 19 कुसटगाव यांची भरती या ठिकाणी चालणार आहे. नंतर 22 जून ते 4 जुलैपर्यंत गट क्रमांक 5 दौंड येथील सशस्त्र पोलीस शिपाई भरती प्रक्रिया या मैदानावर या ठिकाणी पार पडणार आहे. या अनुषंगाने उमेदवारांसाठी त्यांनी आल्यापासून राहण्याची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, शौचालयाची व्यवस्था, त्यासोबतच मैदानावर मेडिकल सुविधा या अनुषंगाने सर्व सोयीसुविधा या ठिकाणी कशा मिळतील याबाबत विचार केला गेलेला आहे, त्याची तयारी केली गेलेली आहे. संपूर्ण भरती प्रक्रिया ही तंत्रज्ञानाच्या साहाय्याने करण्यात येत असून मानवी हस्तक्षेप कमीत कमी ठेवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे इथे येणाऱ्या सर्व उमेदवारांचं आम्ही स्वागत करतो. धन्यवाद.
काय सांगाल मॅडम, आपली उद्यापासून भरती चालू होणार आहे, कशा प्रकारची तयारी करण्यात आलेली आहे?
SRPF group क्रमांक 6 7साठी आमच्याकडे 224 पदांची भरती आहे आणि टोटल 14,300 जवळजवळ अर्ज जे आहेत ते प्राप्त झालेले आहेत. त्या अनुषंगाने संपूर्ण तयारी जी आहे तर ती आम्ही केलेली आहे. ज्या ज्या ज्यांनाही या ठिकाणी यायचं आहे तर ते SRPF group क्रमांक 7च्या MT गेटमधून त्यांना प्रवेश दिला जाणार आहे. त्याच्यानंतर त्यांना छाती उंची मोजमापसाठी घेतलं जाईल. त्यानंतर बायोमेट्रिक ते सर्व करून तीनही इव्हेंट जे आहेत, 100 मीटर, गोळाफेक आणि 5 किलोमीटर, हे तीनही इव्हेंट याच ठिकाणी त्यांचे पूर्ण केले जाणार आहे. जर पाऊस असेल तर त्या पावसाच्या अनुषंगाने त्यांना तारीख वाढवून देण्याची प्रोसिजर जी आहे तर ती सुयोग्य तारीख त्यांना दिली जाणार आहे. तसंच जर एखादे उमेदवार आहेत की ज्यांचे एका वेळेस दोन ठिकाणी जर त्यांनी ॲप्लिकेशन भरले असतील तर त्यांनी त्याचे जर काही पुरावे आमच्याकडे उपलब्ध करून दिले तर त्या अनुषंगाने त्यांना आम्ही कन्सिडर करणार आहोत.
याच्या व्यतिरिक्त ज्याही जेही उमेदवार आमच्याकडं येतील तर त्यांच्यासाठी पावसाचे दिवस असल्याकारणाने आम्ही त्यांना राहण्यासाठी आमचं जे मंगल कार्यालय आहे SRPF group 7 या ठिकाणी, तर त्या ठिकाणी त्यांची व्यवस्था आम्ही केलेली आहे. सकाळच्या वेळेमध्ये आपण सर्व इव्हेंट जे आहेत त्यांचे शारीरिक चाचणीचे सर्व संपवणार आहोत. पण जर त्याला त्याच्यापेक्षाही वेळ होत असेल तर त्या अनुषंगाने त्यांना आवश्यक असणाऱ्या सर्व सोयीसुविधा, वैद्यकीय सोयीसुविधा, ग्लुकॉन डी असेल किंवा त्यांना जे लिंबू पाणी आहे, इतर ज्याही आहेत तर त्या आम्ही सर्व सुविधा त्यांना उपलब्ध केलेल्या आहेत. मेडिकल टीम या ठिकाणी उपलब्ध राहणार आहे. त्यांना ज्याही लागणाऱ्या ज्याही आवश्यक गोष्टी आहेत त्याप्रमाणे आम्ही उपाययोजना ज्या आहेत त्या केलेल्या आहेत.
कोणकोणते इव्हेंट घेण्यात आलेले आहे आणि किती मार्क्स त्याला?
या ठिकाणी 100 मार्काची फिजिकल एक्झाम राहणार आहे. त्याच्यामध्ये 5 किलोमीटर आहे, 100 मीटर आहे आणि गोळाफेक आहे. तर ह्या तिन्हींच्या एकत्रित 100 गुणांची त्यांची परीक्षा.
Wajid Bagwan, star Maharashtra news, Daund.